महाबळेश्वर गिरीस्थान नगरपरिषद मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या संकल्पनेतून 5 वर्षाच्या कालखंडानंतर क्रीडा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात महाबळेश्वर शहरातील 12 शाळांमधील सुमारे 1134 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले आहेत. क्रीडा महोत्सवाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करून करण्यात आली. गोल्फ मैदान येथे खेळाडूंचे संचलन व मान्यवरांना मानवंदना देऊन ट्रिपल महाराष्ट्र केसरी व सध्या अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असणारे विजय चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन स्पर्धेचे उद्घाटन झाले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कसरे, तहसीलदार तेजस्विनी पाटील, पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर, उपनिरीक्षक रौफ इनामदार, मुख्याधिकारी योगेश पाटील, आबाजी ढोबळे व सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व मान्यवर उपस्थित होते.
देत आहेत.
स्टेजवरील मान्यवर आमचे मित्र माननीय विजय चौधरी साहेब, अपर पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर आपल्या वाई विभागाचे उपविभागीय अधिकारी आमचे मार्गदर्शक राजेंद्र कचरे सर, त्याचबरोबर आपल्या महाबळेश्वरच्या तहसीलदार माननीय तेजस्विनी पाटील मॅडम, त्याचबरोबर आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक सांडभोर साहेब, या सर्वांचं मी नगर परिषदेच्या वतीनं आणि शहराच्या वतीनं सर्व नागरिकांच्या वतीनं स्वागत करतो. गेली 5 वर्षापासून हा क्रीडा महोत्सव झाला नव्हता आणि गेल्या वर्षीपासून या क्रीडा महोत्सवाबाबत मी जॉईन झाल्यानंतर चर्चा सुरू होती आणि या वर्षी आपण या सर्वांच्या उपस्थितीत हा अतिशय मोठ्या प्रमाणात असा क्रीडा महोत्सव आपण करतोय. तर साधारणतः 1134 म्हणजे साधारणतः 1150 मुलं या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत आणि एकूण 12 शाळा म्हणजे पहिलीपासून 12वीपर्यंतच्या असणाऱ्या शहरातील एकूण 12 शाळा या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत आणि एकूण 22 प्रकारात या स्पर्धा होत आहेत आणि मुला मुलींचे स्वतंत्र गट अशा पद्धतीनं 4 गटामध्ये ही इयत्तेप्रमाणे आम्ही वर्गवारी करून स्पर्धा भरवलेली आहे. बऱ्याच उत्सुकता होती की क्रीडा महोत्सव हा नगरपालिकेवरून आयोजित केला जातो, हा कधी सुरू होणार आणि आम्ही या स्पर्धेला सुरुवात करत असताना जून 2024चा क्रीडा महोत्सव सुरू करत असताना साधारणतः 10 दिवसामध्ये सर हे सगळं प्लॅनिंग आम्ही नगर परिषदेचा स्टाफ, त्याचबरोबर शहरातील सर्व शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या माध्यमातून केला.